Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या घरापुढे ओबीसी समाजाचे तीव्र आंदोलन. बारामतीमध्ये ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी आणि ओबीसींवर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी ओबीसी आणि भटके विमुक्त समाजाच्या वतीने उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निवासस्थानाबाहेर तीव्र आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निवासस्थानाबाहेर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. ओबीसी आरक्षण बचावासाठी महाराष्ट्रातील सर्वच लोकप्रतिनिधींच्या घरापुढे आंदोलन करण्याचा निर्णय ओबीसी समाजाचे नेते छगनराव भुजबळ, आमदार राम शिंदे, आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मुंबईमध्ये झालेल्या बैठकीमध्ये घेण्यात आला होता. त्याचाच भाग म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निवासस्थानी सहयोग सोसायटी समोर ओबीसी आणि भटके विमुक्त समाजाने तीव्र आंदोलन केले. या आंदोलनाचं आयोजन सकल ओबीसी आणि भटक्या विमुक्त समितीच्या माध्यमातून advocate GB Anna Gawade, Dnyaneshwar Kawale, advocate Ramesh Kokare, advocate Govind Devkate, Anil Ladkat, Bapurao Sonalkar, Devendra Bankar, advocate Priyadarshini Kokare, Kishor Masal, Rajabhau Barkade, Nilesh Tilekar, Sachin Shahir, Rohit Bankar, Nitin Shende, advocate Amol Satkar, Sandeep Abhang, Sanjay Girme, Vanita Bankar, Sagar Raut, advocate Dilip Dhaygude, Dadarao Kalokhe, Santosh Kashid, नाना मदने यांनी केले होते.
असं मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर DYSP साहेब, इंगळे साहेब, पोलीस अधिकारी सगळे
निलेश जाधव, बारामती.
इथून पुढं प्रत्येक घरामध्ये जाणार आहे. ओबीसी समाजामध्ये आता संघर्षाचं वारं चालू झालंय. आता छगन भुजबळ साहेबांनी नगरमध्ये मोठा मेळावा लावलाय, मोठ्या सभा लावलेल्या आहे, तिथं सुद्धा आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातनं मोठ्या ताकदीनं उभा राहणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र दौरा काढणार आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसीची चळवळ उभा करणार आहे आणि हा ओबीसी 60-70% समाज एकत्र येऊन आम्ही दाखवून देऊ हा महाराष्ट्र कुणाचा आहे. कारण की आम्ही इतक्या दिवस गप्प बसलो. महाराष्ट्र हा आमचा आहे, सगळ्यांचा आहे, मराठा समाजाचा आहे, ओबीसी समाजाचा आहे, मुस्लिम समाजाचा आहे, सगळ्या अल्पसंख्याक समाजाचा आहे. परंतु आज हा महाराष्ट्र हा फक्त मराठा समाजाचा आहे असं ज्या पद्धतीने वर्तन चालू आहे आणि एकनाथ शिंदे त्याचं समर्थन करताय, त्याचा खऱ्या अर्थाने आम्ही निषेध करतो. आणि त्याचे जे प्रतिकात्मक सभा म्हणून आम्ही अजित पवार यांच्या दारामध्ये, उपमुख्यमंत्री यांच्या दारामध्ये गाराणं घेऊन आलोय आणि त्यांना आमचं गाराणं ऐकावं असं मी त्यांना विनंती करतो.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.